मित्रांनो, हे मंदिर जे माझ्या मागे दिसालंय हे तिसरं मंदिर आहे, जे की सूर्यनारायण मंदिर आहे. आणि इथं मध्ये जाण्यासाठी चाळीस रुपयाची एंट्री आहे. जेव्हा तुम्ही गेटपासून येता त्यावेळेस चाळीस रुपयाचं तिकीट घेऊन यायचं आणि इथून एंट्री मारायची मध्ये. आणि मध्ये काय असं बघायसारखं नाही लय, फक्त मंदिर आहे, कारण जुनं दिसालंय. इथं काय सोयी सुविधामध्ये काही दिसणार. एका साईडला पडलेलं दिसालंय, ज्या ठिकाणी पोल लावला त्यांनी. जास्त काय नाही बघायसारखं मध्ये. जर कोणाला बघायचं असेल चाळीस रुपये तिकीट द्या आणि मध्ये जाऊन काय शिल्पलेख आहे ती बघता येते फक्त. मित्रांनो, फायनली ह्या मंदिरामध्ये एंट्री मारलेली आहे, कारण सूर्यनारायण मंदिर आहे, सन टेम्पल. इथं तुम्ही पाहू शकता या ठिकाणी शिलालेख आहे आणि या शिलालेखवरती सन टेम्पल म्हणून लिहिलेलं आहे. चला आता मध्ये जाऊया मंदिरामध्ये, कारण जी शिल्पकला या मंदिरामध्ये एकदम नंबर एक आहे. अशी शिल्पकला तुम्ही पाहिली नसेल कुठं, अशी शिल्पकला या मंदिरामध्ये आहे. चला मध्ये जाऊया, मध्ये जाऊन पाहूया. पूर्णपणे दगडाचं बनलेलं आहे, पण एवढी गरमी व्हायला इथं, जोरात भयानक गरमी व्हायला. म्हाताऱ्या माणसाला चढणं अवघड आहे. पायऱ्या नियमानं ह्या बारा फुटाच्या माणसाच्या आहेत. पाहू शकता मध्ये तुम्ही पूर्ण दगडाचं बनलेलं आहे आणि दगडामध्ये शिलालेख केलेला आहे. हे सगळे काय शिला आहेत पूर्ण दगडामध्ये. सूर्यनारायण मंदिर, इथून पण पायऱ्या मोठमोठ्या आहेत. चल खाली, भरपूर भव्य मंदिर आहे. चला इकून जाऊया, इकून ह्या साईड पायऱ्या लय मोठमोठे आहेत हो. ते वडाचं झाड आहे एकदम नंबर एक, पूर्ण सावली आहे वडाच्या झाडाची पण. चला इकून आता वरी बघूया. इथून मोठं दिसायला मंदिर, आता बाहेरून लहान दिसायला लागलं, इथं लय मोठं दिसायला. चला मध्ये, चला चला मध्ये, लय मोठमोठ्या पायऱ्या आहेत. चला,
ऊपर नहीं, नहीं, वो बोर्ड से नीचे रुकिए।
यहाँ से घूम नहीं सकते? चालीस रुपए दिए अंदर आने के, फिर घूम ही नहीं सकते.
अंदर यहाँ ऊपर में पत्थर गिर रहा है, इसीलिए बंद किया है. काम होने के बाद फ्री फ्री हो जाएगा, आप लोग जा सकते हैं.
बाहर बाहर से घूमेंगे ना.
बाहर से नीचे से घूम सकते हैं, नीचे नीचे रुक.
पत्थर गिर रहे, कमजोर हो गया पत्थर.
हाँ, मंदिर आठ सौ नौ सौ साल हो गया ना आंटी. ऊपर नहीं, बोर्ड से नीचे लांगुला नरसिंह देव.
और किसने किसने बनाया था जी?
लांगला नरसिंहदेव.
यहाँ ऊपर से पत्थर गिर रहा है, इसीलिए बंद किया है।
पत्थर गिर रहे पत्थर, कमजोर हो गया मंदिर.
काम होने के बाद फ्री हो जाएगा।
और इसके अंदर भगवान भगवान नहीं,
भगवान पता नहीं है, ये मंदिर तो और उन्नीस सौ तीन से बंद है, भगवान है कि नहीं पता नहीं।
कुछ तो बड़ी घटना हुई होगी इसके अंदर.
क्या है वो गाइड वाला को मालूम होगा।
है क्या गाइड यहाँ पे क्या?
भगवान वगवान कुछ नहीं है.
चला इथून साईड ना चला म्हणा. इथं मंदिर बंद आहे. एकोणीसशे तीन पासून मंदिर बंद आहे म्हणा. काहीतरी घटना झाली असेल मध्ये मोठी, त्याच्यामुळे मंदिर बंद आहे. चला खालून. हे जे मंदिर आहे पूर्ण रथावर आहे म्हणतात, कारण हे दगडाला दगड जोडून घोडे बनवले त्यांनी. शिल्पकला बघा तुम्ही, हे रथाचं चाक आहे,
नारळ असते काय?
पूर्ण रथाचं मंदिर आहे. ह्याला एकूण पण चाक आहेत. आणि हे मंदिर जवळपास नऊ एकोणीसशे तीन पासून बंद आहे म्हणून. हे इकडे पडायला लागले होते, तिथं पोल लावलाय.
त्याला टेकन दिलंय क्या?
हां, हे पडायला लागले म्हणूनच मध्ये एंट्री नाही.
टेकन दिलंय.
आणि या मंदिराच्या चौकूनच रथाचे चाक आहेत, प्रत्येक ठिकाणी रथाचे चाक आहेत. हे रथच आहे नियमानं. ते रथ नाही आपण रात्री बघितलेला हो. माझ्या म्हणणं हेच रथ मोठा आहे सगळा काही
हो, पुरा रथावरच आहे.
नाही. रात्री जे आपण म्हणलं का हे भारतातला सर्वात मोठा रथ आहे, नियमानं हे रथ मोठा आहे, भारतातला सर्वात मोठा रथ.
हां हा, वरी बघा की ती मूर्ती कोणती बसवली ते.
ती मूर्ती नाही, हे असंच.
हां, मूर्ती आहे, माणसाची मूर्ती आहे.
हां हां,
पुन्हा रथा रथाचाच आकार आहे सगळा.
पुरा रथ आहे.
पूर्ण रथाचा आकार आहे, रथच आहे. शिल्पकला केली तिने अलग अलग प्रकारची.
हा, अलग अलग.
कोणत्या काळातलं मंदिर हे पत्ता नाही.
और ऊपर जाने के लिए सीढ़ी लगाई है.
मित्रांनो, ते रथ नाही भारतातला सर्वात मोठा रथ. तेव्हा हे जे आहे मंदिर हे भारतातला सर्वात मोठा रथ आहे. कारण हे मंदिर जे आहे याच्या चारी बाजूनी प्रत्येक ठिकाणी जे आहेत चाक लागलेले आहेत आणि या चाकावरून समजून येत आहे नेमानं भारतातला सर्वात मोठा रथ जे आहे ते हे आहे. आणि हे मंदिर पडायला लागले जवळपास, त्याच्यामुळे ह्याला पूर्णपणे संरक्षण दिलंय लोखंडाच्या पट्ट्यानं वगैरे लावून, पट्ट्या वगैरे लावून. पण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे रथाचे चाक आहेत. या मंदिराला चारी साईडनं किंवा जिथं जिथं साईड आहे याची त्या प्रत्येक ठिकाणी एक एक चाक आहे याला, प्रत्येक ठिकाणी. चला पटपट पुढे चला. मंदिर पाहण्यासारखं आहे.
या साईडनं जास्त मंदिर पडलेलं आहे. इकडे काहीतरी कुंड आहे, इकडे पाहू त्याचा कुंड. इथं काहीतरी आंघोळीचा कुंड आहे असं वाटायला.
संडास बाथरूम है वो राजा की संडास बाथरूम है.
राजा की संडास बाथरूम.
हाँ, वो राजा इधर टॉयलेट करने के लिए आते थे.
मित्रांनो, हे बांधण्याची खरीच कमाल आहे, कारण नऊशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे.
नौ हजार
छायादेवी मंदिर आहे असं वाटतंय. छायादेवी काय मध्ये पाहूया एकदा.
संडास
छायादेवी.
टॉयलेट.
पण हे देखील मंदिर पडलंय असं वाटलंय अर्धवट.
इथं घुसू घुसू काय काय आहे ते बाथरूम.
छायादेवी मंदिर इथं पण जाण्यासाठी मनाईच आहे मध्ये.
इथे बी बाथरूम, इथे बी बाथरूम पत्र.
इथं पण लॉक लावलेला आहे आणि ती मला वाटतं तीच छायादेवी आहे की पण छोटंसं दिसायला मध्ये काहीतरी, तीच छायादेवी असेल असं वाटतंय.
हाँ, ते छाया बाथरूम.
आणि हे मंदिर बांधण्याचं राहून गेले असं वाटलंय, कारण वरचं अर्धवट बांधकाम झालं याचं.
बांधकाम रुकलेलं आहे, नाही तर पाड्याला असा आहे.
हे अर्धवट बांधकाम झालंय, पूर्ण झालं नाही बांधकाम,
अर्धवट आहे,
अर्धवट बांधकाम झालं. फक्त इथं शिल्पलेखा जी आहे ती बघण्यासारखी आहे, शिल्पकला बघण्यासारखी आहे,
अर्धवट आहे. पारडे पुन्हा
बाकी काय नाही जास्त बघण्यासारखं.
रंगनाथाला येऊ दे ना, रंगनाथाला येऊ दे.
कुठं आहेस? ये दे द्या, चला पुढे इथून चला, ही साईड बघूया आता, चला मित्रांनो. पण इथं घाम जे आहे, तुम्ही इथं गार्डन असू द्या, झाडं जास्त असू द्या, घाम भरपूर यायला लागलाय. नुसती गरमी व्हायला लागली इथं. एवढी गरमी महाराष्ट्रात कधीच होत नाही, त्याच्यापेक्षा दहा पट गरमी जी आहे ती या ठिकाणी व्हायला लागली आहे. हे तुम्ही मंदिर पाहू शकता, कारण तुम्ही कोण्या पण साईडला जा, त्या ओडिसामध्ये जा, मध्य प्रदेशमध्ये जा, उत्तर प्रदेशमध्ये जा, प्रत्येक ठिकाणी गरमी जी आहे त्याचं प्रमाण भरपूर आहे. कारण महाराष्ट्रात एवढी गरमी कधी होत नाही. तुम्ही चार पाऊल जरी चालले इथं तर भरपूर गरमी व्हायला लागली.
यहाँ पर आम बूटे है, बड़े बड़े आम, बड़का बड़का आम, आम मोठे है, आम आम आम, बड़का बड़का आम.
हम्म एवढी गरमी साधारण माणसाच्या सहनच होत नाही. वरी शिखराचं काम चालू आहे वाटते, वरी पायऱ्या केल्या त्यांनी, वरी दिसले त्या पायऱ्या आहेत, वरी शिखराचं काम चालू आहे असं वाटलं.
शिल्पकला बघणं कशी केलेली आहे, बाई माणसं एकाला चुटकी <laughs> बघ ना तू, आहे का नाही तसंच.
होय, ते केवढा लिहिलाय वर बघ.
नियमान तुम्ही जर एकदम बारकाईनं पाहिलं इथं ह्या मंदिराकडं तर इथं अश्लील शिल्पकला तुम्हाला दिसेल. त्या काळामधली अशी शिल्पकला होती, कारण बाईनं आणि माणसानं एकमेकांना आलिंगन घातलेलं दिसतंय तुम्हाला शिल्पकलेमध्ये भरपूर ठिकाणी तशीच शिल्पकला आहे.
करा मग दर्शन.
ढवळ्या झाडासाठी चार पाच आणली.
ही खडोळी आहे का काय इथं?
का
हा
ए, या रथाच्या कोणी हे द्या की फोटो इकडं मुंडे कोणीचा फोटो द्या की.
खडोळी खडोळी तयार केली. घेतले हो सगळं खेडू कालच आहे की त्याचा आता
आता चालूच आहे की हे सगळं फोटोच काय करायचं आहे, व्हिडिओ चालू आहे,
नाही नाही, ते कुणी निघते का?
खेडू हा.
कोणी निघते सगळं निघते, व्हिडिओ मध्ये सगळं निघते. मंदिराच्या साईडनं तर रात्रीचं कोणी बघायला आलं तरी इथं लाईट टाकलेले आहेत, त्या लाईटमुळे पण मंदिराचे जे क्लिअर दिसते पूर्ण रात्रीच्या पण मंदिर.
ते वरी जाण्याचा रस्ता मार्ग काढला बरं का.
हां इथून दरवाजा बंद केला हो, इथे दरवाजा होता वाटते, हे मागे एक मोठा दरवाजा दिसते, दरवाजा बंद केला असं वाटते.
दरवाजा
हे दरवाजा बंद केला.
मंदिर मस्त आहे, पाहण्यासारखं आहे. ही खडुळीच आहे वाटते, नाही बेंडूक आहे, बेंडूक आहे, खडुळी आहे. ही महाग दिसायला ती खडुळी आहे वाटते. आणि इकडे महाग तुम्ही हत्ती पाहू शकता, हत्तीच्या सोंडामध्ये माणसांना धरले, एका माणसाला हत्तीने धरले.
हत्तीचा फोटो.
काय म्हणा मित्रांनो, इथं काहीतरी मोठी गोष्ट झालेली आहे. हे म्हणतात एकोणीसशे तीन पासून बंद आहे, पण इथं प्रत्येक ठिकाणाला इस स्थान के ऊपर चढना मना आहे. काहीतरी मोठी दुर्घटना झालेली आहे या ठिकाणी, या मंदिरामध्ये.
हा.
पाहण्यासाठी सध्या फक्त इथं गार्डन बनवलं आहे ना, पण गार्डनमध्ये एवढी गरमी की सांगूच नका, एवढी गरमी कधी झाली नाही. गरमीचं प्रमाण भयंकर आहे. कारण तुम्ही जर कधी आले इकडे पाहण्यासाठी उन्हाळ्यात तर चुकून बी येऊ नका, थंडीमध्ये आले तर चांगली गोष्ट आहे, कारण उन्हाळ्यामध्ये येणं चुकीचं आहे इथं, एकदम चुकीचं आहे. तुम्ही तर शिल्पकला पाहू शकता आता, प्रत्येक दगडावरची शिल्पकला जी आहे तुम्ही पहा, प्रत्येक ठिकाणी अश्लील शिल्पकला दिसून तुम्हाला.
हो का, ही माशी आहे, हे माशी आहे.
ही शिल्पकला तुम्ही पाहू शकता. कारण मला वाटतं नऊशे वर्ष नाही तर भरपूर जुनं असेल हे मंदिर. नऊशे वर्ष तर फक्त इथलं जे गार्ड आहे ते गार्ड म्हणत आहे की नऊशे वर्ष, पण इथं नऊशे वर्ष नाही, जास्तीपेक्षा जास्त जुनं मंदिर दिसायला.
किती वर्ष लागले असेल हे हे करायला?
बनवायला कित्येक वर्ष लागले असेल त्याचा विषयच नाही.
त्याला
मित्रांनो, त्या काळातले इथं भीम म्हणजे पोल आहेत, लोखंडाचे पोल आहेत. त्या काळात ह्या माणसांनी कसे बनवले असतील नऊशे पूर्व नऊशे वर्षापूर्वी, कमालीची गोष्ट आहे. तुम्ही पाहू शकता हे त्या काळातली लोखंडाची हे पिलर आहेत. एकात एक लोखंड घालून त्या नऊशे वर्षापूर्वी देखील लोखंडाचा शोध लागला होता. आणि त्यांनी बघा हे कसे बनवले पोल, एकदम साशा टाईप ठोकू ठोकू बनवले, कसं बनवले माहीत नाही. पण हे जे पिलर आहेत याच मंदिरामध्ये तुम्हाला मंदिराच्या समोर बघायला मिळतील, कारण हे त्या काळातली पोल आहेत. मला वाटतंय आत्ताच्या शास्त्रज्ञापेक्षा त्या काळातली माणसं सगळ्यात जास्त सुशिक्षित होती, हुशार होती, भयानक भयानक हुशार लोक होती.
हुशार. किती जाऊन आहे
कारण त्या काळात देखील ते ना एवढी प्रगती केली होती जी प्रगती आता लोकांना करणं शक्य नाही.
कुठून उतरायचं खाली?
उडी टाकायची असत्या. चला आता भेटूया पुढच्या मंदिरामध्ये, कारण संपूर्ण मंदिर तुम्हाला जे सूर्य मंदिर आहे, सन टेम्पल पूर्ण तुम्हाला मी दाखवून दिलेलं आहे. चला भेटूया दुसऱ्या मंदिरापाशी.